पुण्यातील रेव पार्टी जी झाली, ज्याच्यामध्ये एकनाथ खडसेंचे जावई यांना अटक झाली, त्याच्यामध्ये मला सर्वात धक्कादायक बाब एक अशी वाटली की पुणे पोलिसांनी ज्या पद्धतीने फोटो, व्हिडिओ क्लिप्स, त्या धाडीची सर्व तपशील, त्याच्याबद्दलची प्रेस, दावे, त्याचे सर्व तपशील, नावं त्या लोकांची, म्हणजे मला असं वाटतं की याच्याबद्दल सुप्रीम कोर्टाच्या किंवा शासनाच्या काय गाईडलाईन्स आहेत मला माहीत नाही, परंतु मला हे आक्षेपार्ह वाटतं. जर पोलिसांनी धाड टाकली आहे तर 100% सिक्रसी असायला पाहिजे. त्याच्याबद्दल कोणतीही बातमी मीडियाला फक्त तुम्ही ब्रीफिंग द्या की अशी एक रेव पार्टी झाली, त्याच्यामध्ये इतक्या लोकांना अरेस्ट केलेला आहे, कोणताही तपशील कोणालाही कुठेही लीक होणार नाही. मीडियामध्ये लोक काय दाखवतात हा वेगळा विषय आहे, पण पोलीस दलातर्फे 100% सिक्रसी. दुसरं, या लोकांचे फोटो टाकणं, त्यांचे व्हिडिओ टाकणं, त्यांची नावं घेणं हा सरळ सरळ ब्रीच ऑफ प्रायव्हसी आहे. ही एक मानसिक बदनामी आहे, एक सामाजिक असॅसिनेशन आहे. कारण उद्या हे लोक निर्दोष सुटले समजा, किंवा ह्यांना शिक्षा झाली, परत जगायचं आहे, तर ही जी ह्यांची बदनामी झालेली आहे, त्यांनी गुन्हा केला की नाही अजून सिद्ध झालेलं नाही आहे. पोलीस हे स्वतः जज होऊ शकत नाहीत. म्हणजे हा जो प्रोटोकॉल आहे की एखाद्याला अटक केल्यानंतर त्याच्याबद्दलची सगळी माहिती अशा पद्धतीने जाहीर करायची की जणू काही तो गुन्हेगारच आहे. आणि पोलीसच जर सांगणार असतील की अशी पार्टी झाली, असं अंमली पदार्थांचं सेवन झालं, तर मग विषय संपला. मग आपल्याला न्यायालयाची गरजच नाही आहे, मग फॉरेन्सिक लॅबची गरज नाही आहे, मग चौकशीची गरज नाही आहे, मग पुराव्यांची गरज नाही आहे, मग रक्त तपासणीची गरज नाही आहे. कारण समोर लोक सापडले, मुद्देमाल सापडला, ते रेव पार्टी करत होते, पोलिसांनी ठरवलेलं आहे, विषय संपला. मला याच्यामध्ये पोलिसांनी ज्या पद्धतीने सगळी पब्लिसिटी दिलेली आहे त्याच्यावर सरळ सरळ हा राजकीय हस्तक्षेप वाटतो मला. कारण ह्याचे खूप केस स्टडी मी पाहिलेले आहेत, मला स्वतःला याचा अनुभव आहे, मी अभ्यास केलेला आहे विषयाचा. मला असं वाटतं की हे जे प्रांजल खेवलकर किंवा बाकीचे जे लोक आहेत किंवा त्यांचे वकील आहेत, त्यांनी ह्या गोष्टीला ऑब्जेक्शन का नाही घेतलं? अशा पद्धतीने कोणत्या विषयाला प्रसिद्धी द्यायला पाहिजे का? त्याच्यामागचा हेतू काय आहे? म्हणजे आम्ही तुम्हाला धडा शिकवू शकतो, तुमच्या जावयाला बदनाम केला मी, आयुष्यातून उठवलं, तुम्ही आम्हाला हनी ट्रॅपबद्दल बोलता, बघा आम्ही तुम्हाला कसं केलं. मग ह्यासाठी पोलिसांचा वापर होणार आहे, होतो आहे. ते फार धक्कादायक आहे. मग ह्याची कधी ना कधी रिॲक्शन येईल, मग पोलिसांचे व्हिडिओ निघतील. तर मला असं वाटतं ह्याला कुठेतरी एक गाईडलाईन्स आणि प्रोटोकॉल पाहिजे.